ज्येष्ठांसाठी आधारभूत एल्डर लाईन १४५६७ सेवा. जिल्हा माहिती कार्यालयाची प्रसिद्धीपत्रकाद्वारे माहिती. घरात आम्ही दोघंच, मुलगा परदेशात, नातेवाईकांनी घर बळकावलंय, अशा व्यथा मोकळेपणाने मांडण्यासाठी ज्येष्ठांना आधार देणारी एल्डर लाईन १४५६७ ही राष्ट्रीय हेल्पलाईन सुरू करण्यात आली आहे. सामाजिक न्याय व सक्षमीकरण मंत्रालय, राष्ट्रीय सामाजिक संरक्षण संस्था व राज्य सरकारच्या सहकार्याने ही सेवा सुरू झाली असून महाराष्ट्रात जनसेवा फाउंडेशन पुणे यामार्फत ती राबवली जाते. ऑगस्ट 2021 पासून सुरू झालेल्या या सेवेवर आतापर्यंत 4 लाखाहून अधिक कॉल्स आले असून 30 हजारांहून अधिक प्रकरणांमध्ये थेट मदत करण्यात आली आहे. आरोग्य, कायदेशीर सल्ला, मानसिक आधार, निवारा, वृद्धाश्रम, अत्याचारग्रस्तांसाठी पुनर्वसन यासह विविध मोफत सेवा दिल्या जातात. एल्डर लाईन ही केवळ हेल्पलाईन नसून ज्येष्ठांसाठी विश्वासाचा हात ठरली आहे. जिल्ह्यातील नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे, अशी माहिती दिनांक 18 मे रोजी सायंकाळी 7 वाजता जिल्हा माहिती कार्यालयाने प्रसारमाध्यमांना प्रसिद्धीपत्रकाद्वारे दिली आहे.